नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. भक्तीच्या परसबागेत पक्ष्यांच्या किलबिलासह आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण भक्तीच्या परसबागेत मागच्या बाजूला उभे आहोत, जिथे आपली आंब्याची झाडं आहेत. खरं तर या हापूस आंब्याला यावर्षी फारशी फळं लागलीच नाही आणि जो टेरेसवरून आंबा दिसतो तो बदामी रंग प्रकारचा आंबा आहे आणि त्याला आता अजून थोडीशी 2-3 फळं शिल्लक आहेत. आज आपण विशेषतः इकडे पपईच्या झाडावर लक्ष केंद्रित करूयात. खरं तर भक्तीच्या परसबागेत पपईचं झाड असं फारसं छान कधी आलंच नाही. कोरोना काळामध्ये थोडंसं एक झाड झालं होतं, परंतु 4-5 पपया लागल्या आणि पुढे त्याला पपया आल्या नाहीत. परंतु आत्ता आपण जे झाड पाहतोय ते मात्र अतिशय चांगलं, जोमदार आणि भरपूर उंच झालं आहे. आणि विशेष म्हणजे झाड तेव्हाच आपल्याला छान वाटतं की जे काही फळ देतं, फुलं देतं आणि अर्थात सावली देते. परंतु ह्या पपईच्या झाडाला आपण पाहू तर अशा असंख्य अशा इतक्या पपया आहेत आणि त्या अगदी शेंड्यापर्यंत आहेत. पानापानांतून फुलं आणि फुलांनंतर पपया अशा इथे ह्या लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. अगदी सहज म्हणून हे झाड उगवलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की आपण सगळा ओला कचरा नेहमीच बागेत जिरवतो किंवा आपण एका टाकीमध्ये याचं गांडूळ खत तयार करतो. त्याच्यामुळं घरात आलेला हा सगळा ओला कचरा बागेत जिरवल्यामुळे अनेक पपयांची झाडं गेल्या वर्षी उगवली, त्यातली खूप तरी कमी केली, परंतु 2-3 झाडं ठेवली, त्यापैकी हे एक झाड आहे आणि खूप त्याला इतकी फळं लागली आहेत आणि तो जो आनंद आहे तो खरंच खूप जास्ती आहे. पपईची पानं पाहतोय आपण, ही पानं काहीशी वेगळ्या प्रकारची असतात. मुख्य शिर आणि उपशिरा असा हा जाळीदार शिराविन्यास आहे. म्हणजेच पपईचं बी हे द्विदल प्रकारचं वनस्पती आहे. आपण बघतोय बघा किती पक्षी त्याच्यावर अंगाखांद्यावर बागडतायत, खेळतायत. आणि आणखीन विशेष म्हणजे काही पपया पाडायला लागल्या होत्या म्हणून म्हटलं चला काढूयात, तर त्या बघा किती आहेत, म्हणजे 1 2 3 4 5 6 आणि तितक्याच पुन्हा पुढच्या पण रांगेत आहेत. म्हणजे एकूण इथे मी 12 पपया आत्ता असंच म्हणजे पाडायला लागल्या म्हणून काढल्या. तर पूर्वी पण काही पपया काढल्या होत्या, पण आज एकदम इतक्या पपया काढाव्या लागल्या कारण पाऊस पण झाला आहे आणि झाड थोडंसं कल्ल्यासारखं वाटलं. म्हणजे झाडाला ते जे काही ओझं आहे ते ओझं कमी करणंही आवश्यक होतं. आणि शहरातल्या बागेतसुद्धा आपल्याला इतका सारा वानवळा एकाच झाडाकडून एका वेळी मिळू शकतो.
हा जो काही आनंद आहे तो खरंच शब्दातीत आहे. अर्थात खूप मोठं जरी फळ झालं नाही तरी परंतु मीडियम आकाराची ही फळं आणि चवीला देखील अत्यंत चांगली आहेत. म्हणजे सहज आपण जो बागेमध्ये ओला कचरा जिरवण्याचा फायदा जो आहे तो अशा प्रकारचा आहे. म्हणजे एकतर पर्यावरणाच्या दृष्टीने प्रदूषण कमी होतं आहे आणि असलेला आपल्याच घरातला हा जो कचरा आहे तो पुन्हा आपल्याला असं पुन्हा कितीतरी आनंद देऊन जातो आहे. चला तर आता ही सगळी फळं आपण आता धुवून घरात नेली पाहिजेत. मी ही छोटीशी परात आणली होती, परंतु परातीत काही मावणार नाहीत. मोठा टब घेऊन येते, धुवून आपण वरती घेऊन जाऊयात. तत्पूर्वी मला सांगायला आवडेल की पपईची पानंसुद्धा औषधी आहेत. पपईची पानं, त्याचा रस सकाळी सकाळी खाल्ल्याने रक्तातील साखर तर नियंत्रणात येतेच, परंतु प्लेटलेट्स कमी जर झाल्या असतील तर त्या वाढवण्यासाठी पपईचा रस सेवन करणं हा अत्यंत घरगुती आणि बिनखर्चाचा उपाय आहे. पपईमध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळं आपल्या पचनक्रियेत मदत करणारी ही पपई आहे. साखर नियंत्रित करणारी पपई आहे. त्याच्यामध्ये खूप सारे फायबर्स असल्यामुळं वजन कमी करण्यासाठी पपईचा फायदा सांगितला जातो. डोळ्यांसाठी पपईसारखा दुसरा गुणकारी उपाय नाही, कारण अजीवनसत्वाने परिपूर्ण असलेली ही पपई आणि ही पपईची फळं किंवा पपई खाणं हे आपली दृष्टी चांगली ठेवण्यासाठी खरंच खूप मदत करतात. तर आता आपण ह्या पपया धुवून छान पिकत घालूयात. काहींचा वानवळा देणं अत्यावश्यकच आहे आणि आपण जेव्हा ही पपई खाऊ तेव्हा आपल्या आरोग्यासाठी ही अत्यंत उपयुक्त, लाभदायक असणार आहे, हेही आपण लक्षात घेऊयात. आणि मंडळी, जमेल तसं म्हणजे फळांसाठी तर तुम्ही जागा असेल तर नक्कीच लावा, परंतु साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि जर का प्लेटलेट्स कोणाचे कमी झाले असतील तर त्यांच्यासाठी आपण कुंडीत जरी पपईचं बी लावलं तरी तो कोवळा पानांचा रस सकाळी सकाळी घेणं हे अत्यंत लाभदायक आहे, हे आपण सर्वांनी पुन्हा पुन्हा लक्षात घेऊयात. आणि आता ह्या सगळ्या पपया धुवून झाल्यात बघा. म्हणजे खरं तर थोडा थोडा त्याला मिलीबग असतो किंवा थोडी माती असते, धूळ असते, मातीपेक्षा धूळ असते. तर हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं आहे.
आणि शहरात देखील अशा इतक्या पपया आपल्याला पाहायला मिळतात. हे खरंच मला असं वाटतं की माझ्याबरोबर तुम्हालाही छान वाटलं असेल. मंडळी, पपयांपासूनच टुटी फ्रुटी बनते बरं का. मागच्या वेळी मी ती करूनही पाहिली होती. तसंच कच्च्या पपईची भाजी देखील केली जाते, हेही आपण लक्षात ठेवूयात. म्हणजे पिकलेली पपई आणि मुलांच्या डब्यामध्ये द्यायला सलाड म्हणूनसुद्धा पपईचा सर्वांनी वापर करत चला. आणि मुलांना जे चष्मे लागतात किंवा ओबेसिटी हा जो प्रकार आहे तो कमी होण्यासाठी पपई नक्कीच गुणकारी असेल असंही या निमित्ताने मला सांगायचं आहे. चला आता आपण हे सगळं भरूयात. खरं तर पपया प्रत्यक्ष काढताना आणि मग त्या अशा सगळ्या मोजताना आणि धुताना असा व्हिडिओ मला काढता आला नाही, कारण घरातल्या सगळ्यांनाच ऑफिसला जाण्याची गडबड असते. परंतु आता हे सगळं याचं उस्तवार तर केली पाहिजे आणि म्हणून मी एकटी असल्याने असं तुम्हाला वेगवेगळे दृश्य दाखवते आहे. प्रत्यक्षात मला काही तुम्हाला म्हणजे मी व्हिडिओत येऊ शकत नाही आहे. आता हे सगळ्या पपया मी टबमध्ये भरल्या आहेत छानपैकी. त्याच्या देठाला मंडळी चीक असतो बरं का, तो थोडा त्वचेला घातकही असतो असं म्हटलं तरी चालेल, परंतु एरवी पपई खाणं हे त्वचेच्या दृष्टीने देखील खूप छान आहे. चला आता ह्या सगळ्या पपया घेऊन घरी जाऊया. आणि आता पपया खरंच घरात आणल्या आहेत आणि हे सगळं बघून असं वाटतंय की लहानपणी आजी आईसुद्धा अशा पपया काढायची आणि पाटी भरून पपया घ्या पपया असं म्हणून ती बाजारात नेऊन विकल्याचीही आठवण या निमित्ताने ताजी झाली आहे. पण तरीसुद्धा मला अजिबात आठवत नाही की एकाच झाडाला इतक्या साऱ्या पपया आलेल्या होत्या. हा सगळा आनंद खरंच खूप वर्णनातीत आहे आणि पपई खाणं आरोग्याच्या दृष्टीने चांगलं आहे म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगते. तर पपईचा समावेश आपल्या आहारात असू देत. आपलं त्वचा, आपले डोळे, आपला हृदयविकार तथा आपलं उच्च रक्तदाब, वाढलेली साखर हे सगळं जर नियंत्रणात ठेवायचं असेल, ओबेसिटी, तर आपण पपईचा आहारात नक्की नक्की समावेश करूयात. आणि जमलंच तर आपल्या परसबागेत अशी पपईची झाडंसुद्धा नक्की लावूयात.